24 तारखेला छत्रपती संभाजीनगर इथून महाराष्ट्रातून श्रीकृष्ण मंदिर महानुभाव आश्रम मार्फत या ठिकाणी उत्तर भारताची यात्रा आलेली होती. या यात्रेमध्ये जे सगळे प्रवासी आहेत ते बरोबर आपल्या या ठिकाणी आज उत्तर प्रदेशमधील ताजमहाल बघण्यासाठी आलेले आहात. आग्र्यामध्ये हे ताजमहालाचं जे स्थापत्य आहे ते मुघल सम्राट शहाजहान यांनी आपल्या पत्नीच्या प्रित्यर्थ, स्मरणार्थ हे वास्तू उभा केलेली आहे. हे जगातील सातवा आश्चर्यापैकी एक आश्चर्य आहे. हे ताजमहाल बांधताना समोर लाल किल्ला, जो आग्र्याचा किल्ला म्हटलं जातं, तिथे मुघल सम्राट हा शहाजहान राहत होता आणि तिथून इथं म्हणजे ही मूर्ती, हे वास्तू त्यांना दिसत होती खिडकीमधून. तर त्यासाठी हे जगातलं आश्चर्य बघण्याला संपूर्ण जगातून लोक येतात. भारतातले लोक तर आवडीने हे वास्तू पाहिल्याशिवाय राहत नाही असे ठिकाणी. आणि यमुनेच्या तीरावर लाल किल्ला तसंच ताजमहाल हे दोन्ही एकमेकाशी पूरक आहेत. लाल किल्ल्यामधून राज्य करीत असताना या ठिकाणी काय हालचाल चालती हे सगळं दिसत होतं. असं हे वास्तू आश्चर्य, जगातलं एक आश्चर्य एवढंच. धन्यवाद.